हां, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये फुलं दिसत असतील. सो मी माझ्या बागेत आली आहे. सो बागेत आली आहे आणि एक छान असं कंटेंट दिसला की आपण हां, ह्याच्यावर म्हणजे वस्तू एक दिसली. सो आपण ह्याच्यावरती व्हिडिओ करून तुम्ही तुम्हाला जास्तीत जास्त त्याबद्दल माहिती मिळेल किंवा तुम्हीसुद्धा ते कराल. तर म्हटलं चला आज करूया. तर तुम्हाला फुलं दिसत असतील, ही तुम्हाला माहिती आहे, गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की ही बटन फुलं आहेत म्हणून. पण जे मी आज सांगणार आहे ते तुम्हीसुद्धा करू शकता. भले तुम्ही कोकणात नसाल राहत किंवा मुंबई ठिकाणी कुठे कुठेही राहत असाल, तिथे पण तुम्ही हा म्हणजे ही टिप्स किंवा ही गोष्ट करू शकता. तर ओव्हरऑल मी आधी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगते की कसं काय आहे ते. आणि कोकणामध्ये तर सर्रास लोकं आता करतात, म्हणजे त्यांना जसं जमेल तसं वेगवेगळ्या पद्धतीने ते लोकं करतात. सो आपला कंटेंट आजचा हाच असणार आहे. सो तो कंटेंट दाखवण्याआधी मला त्याच्याविषयी तुम्हाला सांगायचं आहे. सो तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये असे असंख्य पक्षी आहेत, खूप म्हणजे खूप पक्षी आहेत जे आपल्या घराजवळ येतात. जर आपल्या घराच्या इथे झाडं असतील तर तुम्हाला माहिती असेल की ती पक ते पक्षी जास्तीत जास्त आपल्या झाडांच्या म्हणजे वरती संध्याकाळ झाली, सकाळ झाली तरी पण ते पक्षी आपल्याजवळ येत असतात. तर याचप्रमाणे कोकणामध्ये असे असंख्य पक्षी आहेत, वेगवेगळ्या जातीचे पक्षी आहेत. ते पाण्यासाठी फार आसुसलेले असतात, त्यांना पण पाणी खूप लागतं. तर मग ते आपल्या घराजवळ यायला लागतात. तर घराजवळ यायचं कारण म्हणजे हे की आता आपण घराजवळ झाडं लावतो, त्या प्रकारे घराजवळ झाडं लावली म्हणजे आपण झाडांना पाणी घालतो. झाडांना पाणी घातलं की त्यांना म्हणजे जसं आपण हुशार आहोत त्या प्रकारे त्यांचं ते पण खूप हुशार आहेत. आपल्या चार पटीने ते खूप हुशार आहेत. त्याच्यामुळे त्यांना माहीत असतं की हां, इथे झाडं आहेत. त्याच्यामुळे भले त्यांना बोलता येत नसेल पण त्यांचं थिंकिंग खूप फास्ट असतं. असे खूप सारे प्राणी आहेत, पक्षी आहेत ज्यांचं आपल्यापेक्षा पण जास्ती डोकं फास्ट असतं आणि खूप शातीर असतात. त्या पद्धतीनेच हे सुद्धा पक्षी आहेत. सो मग ते आपल्या घराकडे येत जातात येत जातात. मग जिथे आपण झाडांना पाणी घालतो, तुम्हाला बघायला पण मिळेल, जेव्हा तुम्ही पाणी वगैरे शिंपत असता झाडांना तेव्हा आपल्या साईडला किंवा आजूबाजूला पक्षी येत असतात. तर त्यासाठीच येत असतात, पाणी पिण्यासाठी. असे असंख्य पक्षी मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आहेत. तर त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं? असं नाही आहे की त्यांना ओढून ताणून आपल्याकडे आणावं लागतं, तेच आपल्याजवळ येतात. फक्त आपल्याला कळायला पाहिजे की ते कशासाठी आपल्याकडे येतात. ते बोलू शकत नाही, त्यांची भाषा आपण जाणू शकत नाही. पण कधी कधी दिसतं की त्यांना पाणी प्यायचं असतं, अंघोळ करायची असते. तर आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो? तर आजचा व्हिडिओ ह्यावरतीच आहे. आजचा कंटेंट हाच आहे की तुम्ही त्यांच्यासाठी छोटी का होईना पण तुम्ही ते त्यांच्यासाठी गोष्ट करू शकता, पण ते त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते. तुम्हाला माहिती आहे पाणी आजकाल किती महत्त्वाचं आहे. कोकणामध्ये तर खूप साऱ्या म्हणजे अशी तुम्हाला बघायला मिळेल ना की पाण्यासाठी लोकं वणवण फिरतात. त्याचप्रकारे हे पक्षीसुद्धा खूप मैलो दूर जाऊन पाणी वगैरे पितात आणि मग परत परतीला परततात परततात. तर अशा पद्धतीनेच आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो? तर आपण खूप काही करू शकतो त्यांच्यासाठी.
तर ह्याच हाच व्हिडिओतून तुम्हाला सांगणार की आपण नक्की त्याच्यासाठी त्यांच्यासाठी काय करणार आहोत. पण तुम्हीसुद्धा करू शकता ही गोष्ट मी दाखवायच्या आधी. पण आधी थोडक्यात समजून घ्या की आपण काय कर करू शकतो त्यांच्यासाठी, जेणेकरून ते त्यांची जी तहान असेल ती पूर्ण होईल किंवा आपण ती भागवू आणि आपल्याकडे जास्तीत जास्त पक्षी येतील, जेणेकरून की त्यांची जी काही भूक आहे ती भरून निघेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. हे आता मी ओव्हरऑल तुम्हाला सांगितलं की आपल्याला काय करता येऊ शकतं. तसंच तुम्ही खाण्याचं पण करू शकता. तुम्हाला माहिती असेल जे लोकं मुंबईच्या ठिकाणी वगैरे राहणारे आहेत त्यांचे जे बाल्कनी वगैरे असतात किंवा खिडक्या वगैरे असतात, त्या खिडक्यांच्या इथे ते वेगवेगळ्या पद्धतीने काही ना काहीतरी पक्ष्यांना खायला ठेवतात, पाणी ठेवतात. तसंच तुम्ही कोकणातसुद्धा आपल्याकडे जागा खूप आहे, ती जागा जरी कमी असली तरी ते लोक अक्कल लढवून ते पक्ष्यांसाठी करतात. त्याचप्रकारे आपणसुद्धा करू शकतो. आपल्याकडे जागा आहे आणि तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे असंख्य पक्षी आपल्या कोकणात आहेत जे जे पाण्यासाठी खूप वणवण फिरत असतात. सो जिथे पाणी दिसेल तिथे ते जे जास्ती थांबले म्हणजे थांबतात आणि पा आपल्याला जिथून पाणी मिळेल तिथून ते पाणी पितात. तर आज आपण असाच एक व्हिडिओ म्हणजे मी घेऊन आले तुमच्यासाठी. सो मी तुम्हाला ते दाखवते आधी की आपला जो कंटेंट आहे ओव्हरऑल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे, पण आता ते आपण कसं करणार काय करणार ते दाखवते. सो हे बघा, हे पक्ष्यांसाठीच केलेलं आहे. हे साफ वगैरे केलेलं आहे आणि तुम्हाला बघायला मिळेल इथे पाण्यासाठी पण एक केलेलं आहे, म्हणजे ठिबक सिंचन असतं त्याच प्रकारचं आहे. तर ही बघा एक छोटीशी अशी धोणी म्हणू शकता, जेणेकरून त्याच्यामध्ये पक्षी पाणी प्यायला येतात. तर ह्या बागेतसुद्धा पक्ष्यांसाठी स्पेशल बनवलेली आहे ही. सो कशी बनवली काय बनवली ते पण मी तुम्हाला सांगेन. आणि खूप सारे पक्षी येतात इथे पाणी प्यायला, अंघोळसुद्धा म्हणजे ह्याच्यामध्ये अंघोळ करून पण जातात. त्यामुळे हे या ज्या बागेमध्ये खूप सारे असे पक्षी आहेत. तुम्हाला बुलबुल माहिती असेल, परत असे असंख्य पक्षी आहेत ज्या ज्याची आपल्याला नावंसुद्धा माहिती नाहीत, पण ती ते पक्षीसुद्धा ह्याच्यात येऊन अंघोळ वगैरे कर करतात आणि खूप जवळपासच असतात. आणि ही आहे धोणी, त्यांच्यासाठी ही धोणी बनवलेली आहे आणि मस्त साफ केलेली आहे. कारण की कसं अति पाण्यात म्हणजे जास्ती काळ पाणी आतमध्ये राहिलं तर तुम्हाला माहिती आहे शेवाळ बांधते, मग ते पाणी बुळबुळीत होतं, परत त्याच्यामध्ये मग किडे वगैरे होतात, मच्छर वगैरे होतं त्याच्यामुळे. तर हे आता हे साफ केलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला सांगायचं म्हणजे हे कारण की ही बाग मोठी आहे आणि बागेच्या एका साईडला हे असे धोणी टाईप केलेली आहे, बऱ्यापैकी मोठी आहे अशी. त्याच्यामध्ये सहज पक्षी ह्याच्यावरती बसून पाणी वगैरे पिऊ शकतात, अंघोळ करू शकतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये कुठे असं काही नाही आहे की मोठी जागा पाहिजे, छोट्या जागेतसुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी पाण्यासाठी पाण्याची सोय करू शकता. तरी आमच्या ह्या बागेतसुद्धा ही पक्ष्यांसाठी पाण्याची ही सोय केलेली आहे. सो तुम्हाला माहिती असेल ह्याच्यामध्ये सिमेंटचा वापर केला आहे आणि विटा किंवा तुमच्याकडे दगड असेल तर दगड दगडाचं सुद्धा करू शकता, पण ह्याच्यामध्ये विटा आहेत. विटा कशा प्रॉपर एक साईजच्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला लावता येतात. तर अशा पद्धतीने हे धोणी बनवलेली आहे आणि विटा वगैरे लावून मग सिमेंटने वगैरे आतून वगैरे फिनिशिंग वगैरे करून हे बनवलेली आहे. आणि खास मोस्टली हे पक्ष्यांसाठी बनवलेले आहे, जेणेकरून त्यांना पाणी मिळ मिळावं यासाठी. सो तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये करू शकता. आता समजा तुम्ही कोकणात राहत नसाल किंवा कुठे मुंबई ठिकाणी राहत असाल, कुठेही राहत असाल, म्हणजे कोकण सोडून, गाव सोडून, तर तुम्ही तुमच्या खिडकीमध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही त्यांना खायला एक वे वेग करू शकता, म्हणजे ठेवू शकता त्यांच्यासाठी. परत पाण्यासाठी पण एक हे ठेवू शकता खिडकीला वगैरे बांधून. सो अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत ज्यातून त्यां त्यांचं आपण पोट भरू शकतो किंवा त्यांची जी काही अडचण आहे ते आपण दूर करू शकतो. तर आमच्या बागेतसुद्धा ही धोणी बांधलेली आहे, सो तुम्हाला बघायला मिळेल. सो कधी जर आता जर पक्षी वगैरे दिसले तर तुम्ही मी व्हिडिओ एक करेन त्याच्यावर बघा. म्हणजे एक असं दुपारच्या टायमिंगला जास्ती पक्षी येतात त्याच्यामध्ये पाणी प्यायला वगैरे आणि अंघोळसुद्धा करतात. सो बुळकुंड पक्षी तुम्हाला माहिती असेल, थोडक्यात बुलबुल, तो जो पक्षी आहे ना तो जास्तीत जास्त म्हणजे अंघोळ वगैरे करायला बघतो, त्याच्यामुळे इथे येऊन हे पाणी वगैरे पितात. तर आजचा कंटेंट मी ह्यासाठीच म्हणजे असा निवडला आहे की तुम्हीसुद्धा तुमच्या घराभोवती जी काही जागा असेल, जी काही असेल त्याच्यामध्ये तुम्ही छोटीशी तरी धोणी म्हणजे ह्याला धोणी म्हणू शकता किंवा तुम्ही काही म्हणू शकता. त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी स्पेशली पाणी त्यांना मिळावं यासाठी, कारण की पाण्यासाठी खूप वणवण करावं लागतं, कारण की पाणी आपल्याकडे म्हणजे आहे कोकणामध्ये तरी बऱ्यापैकी पाणी आहे, पण तुम्ही जर विदर्भ साईडला वगैरे मराठवाड्यामध्ये गेलात तर तिकडे खूप म्हणजे पाणी आहे पण ते खूप लांब आहे. तो लांब जाऊन पाणी आणावं लागतं. तर पाण्याची किंमत आपल्याला माहिती आहे. हे तर पक्षी आहेत आणि आपण बोलू शकतो, काही सांगू शकतो, तसे पक्षी आपल्याला सांगू नाही शकत. त्याच्यामुळे त्यांची अडचण आपण समजून आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि केलेली कोणतीही गोष्ट दुसऱ्यासाठी केलेली कधीच वाया जात नाही. सो आपण त्यांच्यासाठी करावं. तर आता ह्याच्यात आपण मस्त धुवून वगैरे घेतलेली आहे, आता ह्याच्यात पाणी टाकूया. हे बघा, पाणी टाकायला सुरुवात केली आहे मी. तर तुम्ही बघू शकता बरोबर दोन कळशा लागल्यात आपल्याला हे भरायला आणि पूर्ण वरपर्यंत भरलेलं आहे. आणि तुम्ही आठ दहा दिवसांनी साफ करू शकता, कारण की तुम्हाला माहिती आहे जास्ती पाणी आत राहिलं की बुळबुळीत होतं आणि मग पाण्यामध्ये घाण वगैरे जाते. त्याच्यामुळे तुम्ही न आठ ते दहा दिवस सहज तुम्ही पाणी बदलू शकता, त्या म्हणजे आठ नऊ दहा दिवसांनी बदलू शकता पाणी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्हीसुद्धा करू शकता.
मी सांगितल्याप्रमाणे कोकणात राहत असाल तर तुम्ही कोकणात ही करू शकता. तुम्ही यूट्यूबवर वगैरे बघितलं तर यूट्यूबवर बघून पण तुम्हाला आयडिया येईल की कसं बनवायचं काय. मी तर सांगितलं आहे तुम्हाला. तुम्ही दगड वापरून पण करू शकता, विटा वापरून पण करू शकता, असं काही नाही. तुम्हाला मोठी करायची असेल तर मोठीसुद्धा करू शकता. ही बऱ्यापैकी आहे पक्ष्यांसाठी आणि एकदम मस्त अशी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात चुकू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भले तुम्ही मुंबई वगैरे राहत असाल, मगाशी सांगितलं आहे मी, तर तुम्ही तिथेसुद्धा तुम्ही सोय करू शकता त्यांची पाण्याची. किंवा पाण्याची तुम्हाला माहिती आहे प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे असतात, तर त्या थोड्या कट करून तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ठेवू शकता. त्याच्यानंतर खाण्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी ठेवू शकता एका वाटीमध्ये. किंवा यूट्यूबला वगैरे तुम्ही जर बघितलं ना तर तुम्हाला कळेल, तुम्ही त्या वाट्या वगैरे त्यांच्यासाठी ठेवू शकता. किंवा डिशमध्ये काहीतरी जरी ठेवलं तुमच्या बाल्कनीमध्ये वगैरे डिश, तरी पक्षी येऊन तिथे ते खातील. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जाता जाता तेच सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो कंटेंट आवडला, नक्कीच आवडेल तुम्हाला आणि छान आहे कंटेंट, कारण की आपण पक्ष्यांसाठी खूप काही केलं पाहिजे, कारण की हे पक्षी जास्तीत जास्त पक्षी आपल्या निसर्गात राहिले पाहिजेत. पाणी नसेल तर तुम्हाला माहिती आहे काय होतं, त्याच्यामुळे पाणीसाठी आपण खूप वणवण करतो. त्याप्रकारे आपण करू शकतो, पण ते एवढे नाही करू शकत, तर त्यांच्यासाठी आपण काही ना काहीतरी केलं पाहिजे. सो ही एक छोटीशी गोष्ट आपण त्यांच्यासाठी करतो आहे. आपली ही जरी छोटी गोष्ट असली तरी त्यांच्यासाठी खूप मोठी आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे पाणी किती आपल्याला गरजेचं असतं. त्यामुळे आता इथे थांबते. परत जाता जाता एक व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धाही करू शकता. असं काही नाही की मोठी जमीन पाहिजे, खूप मोठी जागा पाहिजे, असं काही नाही. छोट्या जागेतसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला तुम्ही जर तुम्ही बघू शकता, बाग छोटी जरी बाग असेल ना तरी आपल्याकडे खारुताई म्हणा, बुलबुल पक्षी म्हणा किंवा असे असंख्य पक्षी आहेत जे आपल्या आजूबाजूला येतात. त्या आणि ते जर तुम्ही हे केलं तर ते अजून तुमच्याजवळ येतील. म्हणजे त्यांना एकदा कळालं ना की इथे पाणी आहे, सो ते मग तुमच्याकडे येणार. आणि ह्या बागेतसुद्धा दाखवते तुम्हाला मी, ही बाग आहे पूर्ण. सो ह्या बागेतसुद्धा असंख्य पक्षी वगैरे येतात, त्यांच्यासाठीच हे करून ठेवलेलं आहे. सो आतासुद्धा पण बरेच पक्षी आहेत कुठे कुठे वरती, संध्याकाळ होत आलेत म्हणून म्हणून हे त्यांच्यासाठी केलेलं आहे. सो तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये हा प्रयोग करू शकता. आणि आता इथे थांबते आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.